समोर बघा इथे या बाजूला, समोर बघा तिकडे समोरच्या बाजूला बघा एक विटामध्ये बांधलेली रूम दिसते बघा. समोर जी विटामध्ये बांधलेली रूम दिसते ना, ही शिवाजी महाराजांच्या काळातली टाकसाळ रूम आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात शिवराय होऊन नाणी राजमुद्रा त्या ठिकाणी तयार करायचे, म्हणून त्याला टाकसाळ म्हटलं गेलेलं आहे. त्या काळातला राजांचा छापखाना, त्याला आत्ताच्या भाषेमध्ये आपण मिंट म्हणतो. महाराजांची नाणी तयार करण्याची जागा आहे, कल्पना करा. समोर बघायचे तुम्हाला अष्टकोन गोल गॅलरी दिसते, ही महाराजांची सज्जा बाल्कनी गॅलरी. पण याच बाल्कनीच्या बाजूला लोक जी खाली जातात बघा, इथून हा पूर्णपणे चौकोन आहे, अंधार आहे पूर्णपणे, वट उघडे आणि याच्या आतमध्ये खाली एक 10 बाय 10ची रूम आहे. त्या रूमचं नाव आहे गुप्त खलबतखाना. आपल्या राजांना गुपित चर्चा करायची असेल, गुपित जर बोलायचं असेल तर शिवाजी महाराज या ठिकाणी गुपित चर्चा करायचे. आणि महाराजांचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक, हे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. महाराज त्यांच्यावर गुपित चर्चा, म्हणून त्याला गुप्त खलबतखाना म्हटलं गेलेलं आहे. पण जे आता तुम्ही लोक जी गडावरती पायी चढून आलात, महादरवाजा बाजूचा जो डोंगर आहे ना, तो हिरकणीचा गड आहे. आम्ही इथून दाखवतो, आम्ही इथूनच हिरकणीची कविता खूप इथून दूरवरती तो पाहायला मिळतो, पण तो आता धुका असल्यामुळे तो पाहायला मिळत नाहीये. पण त्याची कथा कविता तुम्हाला नक्कीच सांगणार. म्हणजे एकदा गडावरती नगारखान्यामध्ये नगारे वाजले का त्या काळात पूर्णपणे गडाचे दरवाजे बंद करायचे. आणि हिरकणी गडावरती दूध विकण्यासाठी आली, तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा, खास दूध विकण्याचा दिवस होता. दूध विकण्यासाठी गडावरती आली होती. काय झालं, सांध्यावेळ टळून गेली, सूर्य मावळता झाला, गडाचे दरवाजे बंद झाले, म्हणून हिरकणी बाळासारी डोंगर खाली उतरून गेली. पण मगाशी मी तुम्हाला सांगितलं, ज्यांनी गड बांधला ना त्या आर्किटेक्चरचं नाव आहे हिरोजी इंदुलकर. त्याने हा गड बांधला ना तेव्हा गॅरंटी पत्र दिलं. गॅरंटी पत्र काय दिलं, खाली जाईल पाणी आणि वरती चढून येईल हवा, याच्यावरती गडाती कोणी येऊ शकत नाही. पण हिरा नावाची गवळण खाली उतरून गेलेली असते. मग महाराज त्या हिरोजीना काय म्हणतात की हिरोजी, तुम्ही आम्हाला गडाचं गॅरंटी पत्र दिलं, याचा अर्थ गडाचं बांधकाम कच्चं आहे, पक्क झाले नाहीये. एखादी स्त्री खाली उतरते तर एखादा शत्रू गडावरती सहज चढून येऊ शकतो. मग त्या हिरोजीने काय केलं, राजांसमोर मान खाली घातली, तो कडा तासला, कड्याला बांधार घातला आणि त्या कड्याला नाव दिलं हिरकणीचा बुरुज. मग बुरुज बांधल्यानंतर आपल्या महाराजांनी त्या हिराला सांगितलं, तू मला आता खाली उतरून दाखव. त्यावेळी ती माताई महाराजांना काय म्हटली की महाराज, त्या वेळेला त्या क्षणाला माझं मला बाळ दिसत होतं, आता मात्र महाराज मला कडा दिसतोय, महाराज त्या डोंगरावर मी खाली उतरून जाऊ शकत नाहीये. मग महाराजांच्या शिपायाने काय केलं, तिला पालखीमध्ये बसून गडावरती आणली आणि गडावरती नगारखाना आहे, त्या नगारखान्यामध्ये हिरकणीचा सत्कार केला. म्हणजे त्या मातेने आईने दाखवून दिलं आईचं किती मुलावरती प्रेम असतं. म्हणून एक कविता म्हटली गेलेली आहे, पण ही कविता कुठच्या पाठ्यपुस्तकात लिहिली गेली नाहीये. ती कविता अशी आहे, की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची आणि कथा सांगतो ऐका अजुनी तेथील हिरकणी बुरुजाची. अवसले होते गावतळाशी वाळुसरे या नावाचे आणि राहत होते कुटुंब छोटे गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे आणि सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. अहो सांज सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरी आणि चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालता हिरा क्षणभर विसावली. अहो ध्यानी नाही आले तिच्या कधी, सांज वेळ टळून गेली. सूर्यदेवता मावळते झाले, बंद गडाचे दरवाजे आणि मनात व्याली हिरा म्हणाली, घरी बाळ माझे ताने. हात जोडून करी विनवणी, गडकरी खाली जाऊ द्या मला. अहो गडकरी म्हणतात आज्ञा नाही शिवरायांची आम्हाला. बाळाचे आठवे रूप वेडीमाय माऊली झाली वेडी पिसी आणि कडा उतरून धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. हा तुलनीय धाडस पाहून महाराज स्तंभित झाले. हिरास साडी चोली देऊनी प्रेमी सन्मानित केले. अहो कड्यावर दिदा बुरुज बांधिला साक्षाईच्या प्रेमाची आणि कथा सांगतो ऐका अजूनही तेथील हिरकणी बुरुजाची. अशी हिरकणी कविता आणि कथा आहे, कल्पना करा या.